माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सांगितलंय की ईव्हीएमच्या बद्दल
त्या मते याला कुठल्याही प्रकारचा विलंब झालेला नाही. पक्षामध्ये कुठल्याही अडचणी नाही. हा भारतीय जनता पक्ष आहे, शिस्तीनं चालणारा पक्ष आहे.
सर, पण दोन किंवा तीन तारखेला एकूणच निरीक्षक येणार अशी चर्चा आपल्याला
दोन किंवा तीनला येणार.
मला असं वाटतं की अधिकृतरित्या अशा प्रकारचं काहीही आम्हाला संकेत नाही.
पाच डिसेंबरला शपथविधी सोहळा पार पडणार आहे का, अशी माहिती मिळते की पाच डिसेंबरला संपूर्ण प्रक्रिया पूर्ण
नाही, मी आपल्याला असं सांगितलं की अशा प्रकारची निश्चित तारीख अजूनपर्यंत श्रेष्ठींनी कुठलीही कळवलेली नाही आणि जी तारीख येईल ती तुम्हाला त्वरित कळवली जाईल.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.